तर आता आम्ही आलो आणि गोळा करायचं होतं काल काढलेलं, मग गडबड गडबडीनं गोळा करायचं चालू आहे. राहिलं एक थोडं आणि तेवढ्यात पूजा का नाही पळून गेली. काय झालं, अं, पोरं खेळत होती लांब. इथं कसं ह लांडगा आहे ना, हे पाठीमागं दिसतात ना हे काटे, इकडं बघा हे अवतार दिसतंय का हे, असा असा हे अवतार हे. आणि मग म्हणलं पोरांना त्रिशाला घ्या आणि खेळा म्हणलं तिकडंच झाडाखाली, इथलं गोळा करत होतो आम्ही. तर तिथं पोरांनी काय गोंधळ घातला, म्हणजे पाच सहा पोरं होती, गोंधळ एवढा येत होता त्यांचा की इथपर्यंत खूप आवाज यायचा, लांब अर्धा किलोमीटर तर असेल तेवढा लांब होते ते. आणि मग तिथं त्यांचा आरडाओरडा यायला आणि तिथं अलीकडंच विहीर आहे पाण्याची. मग ती पाण्याची विहीर असल्यामुळं मी घाबरून गेलो ना, म्हणलं आता दोन तीन लेकरं बाबा आपली, पुन्हा क कीर्ती, चार लेकरं तर तिथंच आपलीच होती, खेळत होती. म्हणलं विहीर आहे, एखाद्या वेळेस बाबा काय झालं गेलं, मला वाटायला लागली भीती. म्हणून मी काय केलं, म्हणलं तिला दोन गटोडे राहिले होते सोयाबीनचे आणायचे, तिला म्हणलं तू आण हे, तवर मी काय एवढं टाक दोन गटोडं बारकं बारकं बांधून, मी पोरांना घेऊन येतो म्हणलं, आणि पाण्याची घागर पण घेऊन येतो तिथून. तर असं बोलून मी गेलो निघून तिकडं. मग पोरांचा आवाज जोरात जोरात यायचा, आरडा ओरडा रडण्याचा. मला भीती मनात, बाबा विहीर जवळ आहे, काय झालं फिलं काय, म्हणून घाबरून गेलो मी. आणि मी पळत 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 गेलो. मग तिथं गेल्याच्या नंतर म्हणलं काय रे काय झालंय, म्हणलं काय नाही, म्हणलं आम्ही खेळतोय, खेळण्याचा आवाज आहे आमचा, असा आरडतोय ओरडतोय, आम्ही काय भांडण वगैरे नाही कराया. मग तेवढ्यात तो बाजूचा शेतकरी आला आणि मला म्हणायला लागला, तुमची लेकरं तिकडं न्या, इथं सगळ्या कांद्यात उड्या मारायल्यात. म्हणलं, आणि तो म्हणायला लागला तुम्ही काल सगळी लोकं जाताना पण कांद्यातनं गेले काय की सगळं रान तुडवलंय, असं तसं बोलायला लागला. त्याला मी म्हणलं नाही नाही आम्ही तिकडं आलो नाही, पर समजा जरी चुकून लेकरं फिकरं आले असतील तरी पण आम्ही आता कशाला यावं म्हणलं, झालं आमचं इथलं गोळा करायचं, जातोय म्हणलं आम्ही आता निघून तिकडंच नेतोय म्हणलं पोरांना. मग ते बोललो त्यांच्याशी. आणि हे आता कसं लांडगे अडकल्यात, मी तुमच्याशी बोलत बोलत लांडगे काढतोय तसं मी लांडगे काढायला लागलो ही. आणि मग तेवढ्यात मला तिथं झाला थोडासा उशीर, एक पाच दहा मिनटं. हिनं काय केलंय, ते एकच गटुडं तिथं, लोक दुसरीकडं पण गेले तरी दुसरीकडं पण भराय नाही ना काय नाही, एक गटुडं ती माझी वाट बघत तशीच बसलेली. मग मी आलो, मला फोन आला तिचा, मग मी आलो आणि म्हणलं काय झालं, गटुडं आणलं काय ते पुढचं सगळं केलं काय गोळा, तर नाही तिथं गटुडं ठेवलंय तसंच. म्हणलं काय तुला अक्कल फिक्कल आहे का नाही, म्हणलं मी जाऊन तिथं पाण्याची घागर पण घेऊन आलो तुम्ही, म्हणलं पाण्याची घागर घेऊन लेकरांना घेऊन आलोय, एक गटुडं आहे तेवढं जर ठेवून बसलीस म्हणलं तुला लाज आहे का, असं बोललो मी.
आणि मी तो गटुडं उचलून गेलो टाकायला तिकडं, जिथं सोयाबीन जमा करतात तिकडं घेऊन गेलोय. तर तिनं काय केली, त्या पोरीला तर दोघी जणी मिळून काढतात ना, ती हाय एक पोरगी, तर तिला बोलली की मी बाहेर जाऊन येते आणि गपचूपच गेली निघून. मग तिला फोन केला मी, तिला म्हणलं इथं गोळा कराय कोण येणार आहे, तुझा बाप का माझा बाप येणार आहे म्हणलं. तर तोंड फुगवून निघाली आली ती बाई, मला म्हणती मी गेली, मी काय नाही येत. तिला म्हणलं राहिलंच एक दिवसाचं काम आणि त्यात तू अशी करती म्हणलं, परत ये. तर त्रिशाला घेऊन निघून गेली आहे. आता मला सांगा, लेकरं महत्वाची आहे ती का काम महत्वाचं आहे? मला काय म्हणती, कवा धरणं तिकडं जाऊन तुम्ही का बसले, पटकन यायचं, तुम्हीच गटोडं न्यायचं होतं. मग परत पिशवी आणायच्या होत्या बघा. त्या पोरीला म्हणलं जा तेवढं पिशवी तर आण. ती जाऊन पिशवी घेऊन आली आणि तिला मी फोन करतोय, पूजा परत ये, कुठं आहे, तर मला नाही यायचंय म्हणा, तुमची दिवाळी कशी बघा आता मी साजरी करते ती बघा म्हणा. जरा मी व्हिडिओ स्टॉप केलता कारण ह्या पोरीचं गाणे चालू होते मोबाईलमध्ये. तिला तू फोन करते का?
नंबर सांग.
मी सांगतो थांब, काढावं लागेल, पाठ नाही मला.
तिथं करू.
ह्यो हे कसं अडकल्यात आणि काय उठ उठ म्हणती टोचत्यात हे. तुझं काढलं सगळं,
हम्म. हो, मग काढून तरी गेले आणायला.
तू कशाला जवळून जाऊ दिलंस तिला?
म- मला म्हणली लगे करून येते, मी काय माग माग जाऊ का बघायला?
मला मग वाटलेलंच, कारण ती मला तिकडं तिथून मी गटुडं टाकून येत होतो ना, तर ती तिथं दिसली मला अलीकडं. आता म्हणती मी नाही येत, फोन केला तरी. ह्या अशा काटाड्यात लेकरांना नको म्हणून मी तिकडं सोडून आलतो आणि त्यांना घ्यायला गेलतो, तवर का घ्यायला गेलो म्हणून ती तसं करती. एक गटोडं ठेवून बसली. चल बाकीचं तिथं काढतो आता. पाणी मी तेव्हापासून अजून पिलोच नाही. ती तिकडं गेली निघून, मग मी तिथं त्या घागर गडबडीनं ठेवून सगळं गटुडं फिटुडं जमा केलं. परत इकडं थोडं राहिलं होतं मध्ये, ते आणलं. मग हिला म्हणलं जा पिशवी आण आपल्या. मग ही जाऊन पोरगी पिशवी घेऊन आली आणि रोहन आर्यन त्या तिकडं झाडाखाली खेळत्यात आणि त्रिशाला घेऊन गेली फक्त ती. असंच करते ती कधी पण.
दुसऱ्या बाया तिकडं गटुडं घेऊन पळायल्या आणि ही तिथं बसली निवांत एक गटुडं ठेवून. तिच्या अंगाला हे असले लांडगे फिंडगे लागूच देत नाही ती, असं बघून बघून करती. एवढं जीवाला बघून काय जमतंय होय. आता मी घागर कुठं ठेवलंय हे पण माझ्या लक्षात नाही. चप्पल त्या दिवशी तुटले पायातले माझ्या, म्हणजे चप्पल आहेत मला, चप्पल नाही असं नाही, पण ते पावसाळी होते तसे लाल लाल स्लीपर स्लीपर का काय म्हणतात, स्लीपर चप्पल तसले, मग ते तुटले.
हो का तुमच्या पोरीच्या केसात
कोणत्या पोरीच्या?
तुमच्या त्रिशाच्या.
त्रिशाच्या केसातलं हाय.
काल त्याची बुचडी नाही बांधली.
होय
काल तिथं त्या पोरीनं असं काढून टाकलं.
होय. घागर कुठं ठेवलंय मी माझ्याच लक्षात येईना आता.
तिथं नेली ती हो अंगकडे.
हा त्या गटोड्याजवळच ठेवलंय बघ मी. तुम्ही पाणी पेलाव का गीता मध्येच? आपण सकाळी जेवण हे नाश्ता करून पेलाव त्यावर ना पाणीच नाही ना, नरड कोरडं पडलंय माझं. ते पटकन कुठं टाकलंय मध्येच काय माहित.
आपलं झाडाखाली.
हा म्हणजे पलीकडे नेऊन ठेवलंय का त्या पेरूच्या झाडाखाली?
हा बाहेर हे आली ती.
मग घ्यावं लागल ती घे. मग इथंच गटोडं होता ना कुठं तर.
हा इथं
घागर कुठं गेली मग? नाही की.
पुढं पुढं ये पुढं.
ए दत्ता, आबे, अय आबे, कोणी तर उचलून नेलं की काय घागर? अय आबे, या इथली घागर कुठं आहे? शेवटी संपवून टाकलं ते पाणी पण, पाणी पण प्यायला भेटलं नाही. गडबड गडबडीनं पळालो तिकडं मी, त्यांनी नेऊन संपवली पण. बघा भेंडी, गावरान भेंडी. काल मी असंच खाल्लेलं कच्चं, मला आवडतंय तसं कच्चं खायला. फवारले काय की आज, काय पिलं सगळं त्यांनी पाणी.